राज्यामध्ये CBSE pattern लागू करण्याचा निर्णय होत होता, त्याच्यावरून बरीच चर्चा शिक्षण तज्ज्ञांमध्ये सुरू होती आणि आता पहिलीपासून हिंदी सक्तीचा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यावर तुमची काय भूमिका आहे?
आरती, तू सुरुवातीला उल्लेख केलास तो CBSE पॅटर्नचा आणि एप्रिलमध्ये पण पूर्ण महिनाभर शाळा चालवल्या पाहिजेत, म्हणजे ऊन कितीही वाढली आणि मुलांना चटके बसले तरी शाळा चालवल्या पाहिजेत अशा प्रकारचा अट्टाहास केला गेला. नंतर काही दिवसांनी असं सांगितलं गेलं की तो CBSEचा पॅटर्न नाहीये, तो NCERTचा पॅटर्न आहे. जर तो NCERTच्या पुस्तकांचा पॅटर्न असेल तर NCERTची पुस्तकं दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचे संदर्भ म्हणून SSC बोर्डाचे लोक अनेक वर्ष वापरत आलेले आहेत. म्हणजे जी गोष्ट माणसं स्वतःहून अनेक वर्ष करतायत ती CBSE बोर्डाचं वेळापत्रक लागू करणं हे इतकं फक्त NCERTची टेक्स्टबुक लागू करणे इतकं सोपं नाहीये. हे व्यापक अशा प्रकारे CBSE असेल, ICSE असेल, IGCSE असेल, IB board असेल, या सगळ्या बोर्डांच्या शाळांची संख्या वाढवणं म्हणजे एका पातळीवर SSC board आणि त्यातल्या मराठी शाळा निकामी करणं आहे. आता तू कालच्या 16 एप्रिलच्या ज्या शासन निर्णयाचा उल्लेख केलास तो शासन निर्णय असं म्हणतो की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीची असणार आहे. मराठी माध्यमाच्या शाळांची संख्या घटते आहे गेल्या अनेक वर्षांमध्ये, हे आपण पाहतो. मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी सक्तीचं करायचं ठरवलं रामकृष्ण मोऱ्यांनी आणि त्यावेळेला ज्या शिक्षण तज्ज्ञांनी, शिक्षणशास्त्रज्ञांनी, मानसशास्त्रज्ञांनी असं म्हटलं की पहिलीपासून करण्याचे तोटे काय आहेत, त्या सगळ्यांना असं सांगितलं गेलं की तुमची मानसिकता ब्राह्मणी आहे, तुम्ही वर्ण वर्चस्ववादी आहात, तुम्हाला बहुजनांच्या मुलांनी शिकलेलं बरं वाटत नाही. आणि आता ते दोन टप्पे पूर्ण झाल्यानंतर आता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येते. म्हणजे असं म्हटलेलं नाही सरकारने की पहिलीपासून किंवा पाचवीपासून हिंदी शिकवावं, ते स्पष्टपणाने म्हणतात की पहिलीपासून हिंदीची सक्ती आहे. रेखावार नावाचे जे शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी म्हटलं की आम्ही सक्ती मागे घेणार नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की हिंदी हे एक संपर्क सूत्र म्हणून आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही मुलांना शिक्षणशास्त्राचा आणि मानसशास्त्राचा विचार करता किती भाषा शिकवणार, आणि जर तुम्ही 3 भाषा शिकवणार आहात तर तुम्ही काय वगळणार आहात त्या मुलांच्या शिक्षणातनं? तर विज्ञान आणि गणिताचा कुठलाही कंपोनंट पालकच वगळू देणार नाहीत, पालक आत्मदहन सुद्धा करतील. राहिला प्रश्न सामाजिक शास्त्रांचा, म्हणजे सामाजिक शास्त्र जे आहे ते तुम्ही वगळाल म्हणजे मुलं आता जी काही थोडाफार चिकित्सक विचार करण्याची शक्यता आहे किंवा क्षमता त्यांच्यात आहे ती क्षमता पूर्णपणे नष्ट होईल. हा एक भाग. आणि दुसरा म्हणजे की महाराष्ट्रातल्या लोकांना हिंदी किती शिकायचं आहे, महाराष्ट्रातले लोक उत्तर भारतामध्ये रोजगार करण्यासाठी जाणार आहेत का?
गेल्या 25-30 वर्षामध्ये बिमारू राज्यांमधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उत्तर भारतीय आले. म्हणजे आणि सगळ्या राजकीय पक्षांनी महाराष्ट्रातल्या त्यांना हे कळलेलं आहे की या प्रकारचं जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात स्थलांतर होतं, त्या स्थलांतराच्या बरोबर अनेक प्रकारचं राजकारण निर्माण होतं, संस्कृतीकरण निर्माण होतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणामध्ये हिंदीचं बीएड शिक्षण घेणारे, हिंदीचं बीए शिक्षण घेणारी अशी मुलं आधी नव्हती असं नाही, पण उत्तर भारतीयांचं प्रमाण प्रचंड वाढल्यानंतर बीएड हिंदीतनं करणारे वाढले, हिंदी बीए करणारे वाढले, MA PhD करणारे वाढले आणि त्याच्यामध्ये उत्तर भारतीयांचं प्रचंड प्रमाण वाढलं. आता तुम्ही पहिलीपासून ते सक्तीचं केलं तर उत्तर भारतीयांना रोजगार हमी योजना चालवणं हे जर महाराष्ट्र सरकारच्या कामाचा भाग असेल तर त्यांनी करावं. म्हणजे आता उत्तर भारतीयांनी रेल्वे टॅक्सी चालवली, रिक्षा चालवली, पाणीपुरीचे धंदे चालवले, पण त्यांना आता आपण शिक्षकही करून टाकू. तेवढं केल्याशिवाय महाराष्ट्राचं गायपट्ट्याशी थेट जोडणं पूर्ण होणार नाही असं ज्यांना वाटतं आहे त्यांच्याच सुपीक डोक्यातनं हा निर्णय आलेला आहे.
Subscribe to Oneindia and never miss an update.